शिवसंग्रामचे निकटवर्ती आहेत, काय भूमिका आहे त्यांची? कालच्या 2 दिवसांपासून काही सोशल मीडियावर घडामोडी घडलेल्या आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे विचारून घेतो. काय तुमचं म्हणणं आहे? आणि आत्ताच्या निवडणुकीमध्ये विधानसभा, लोकसभा झाली, लोकसभेच्या नंतर काही घडामोडी घडलेल्या आहेत, आता चुरशीच्या लढती आहेत, काही 5-6 उमेदवारांमध्ये डिवायडेशन होणार आहे, एकीकडे क्षीरसागर मुक्तीचा नारा लगावला जातो, दुसरीकडे काय नेमकी भूमिका आहे, तुमचं कसं म्हणणं आहे?
आता याच्यामध्ये खरं बघितलं तर संग्रामजी, विषय असा आहे की सगळ्यात मूळ विषय असा आहे की लोकसभेचे जे इलेक्शन होतं याच्यामध्ये ज्योतिताई निवडणुकीच्या तिकिटाच्या स्पर्धेत होत्या आणि त्या ठिकाणी ज्योतिताईंना तिकीट मिळालं नाही. ज्योतिताईंनी अपक्ष तयारी केली होती, पण जेव्हा ज्योतिताई अपक्ष तयारी करत होत्या त्या टायमाला पंकजा मुंडे आणि त्यांच्या समर्थकांना या गोष्टीचा फायदा होऊ नये. पंकजाताई धनुभाऊ ह्यांना अशी इच्छा होती की ज्योतिताईंनी उभं राहावं, म्हणजे मराठा मतदानाचं ध्रुवीकरण होईल, बजरंग सोनवणेकडे काही जाईल, ज्योतिताईकडे काही जाईल, तर ज्योतिताईचं डिव्हायडेशन झाल्याच्यानंतर पंकजाताई निवडून येतील, असे गणित ही मंडळी मांडत होती. पण ज्योतिताईंनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या समाजासाठी साहेबांचं बलिदान गेलं त्या समाजाची मान ताट राहावा, त्या समाजाचा सन्मान राहावा आणि डिवायडेशनचा फायदा हा बहीण भावाला होऊ नये म्हणून ज्योतिताईंनी या निवडणुकीतून माघार घेतली. आणि ज्योतिताईंनी माघार घेतल्यामुळं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ध्रुवीकरण झालं नाही, समाजाचं एकमत पडलं आणि याच्यामध्ये मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध करणाऱ्या मग माझं म्हणणं असंच आहे की त्यावेळेस ज्योतिताईच्या भूमिकेमुळे पंकजा मुंडे आणि बंधू धनंजय मुंडे यांचा पराभव झाला आणि हा पराभव पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडेच्या अतिशय जिवारी लागला आणि त्याचा राग या निवडणुकीमध्ये पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांनी, आता मला सांगा, पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांनी उभा केलेला जो कॅन्डिडेट आहे Anil jagatap, ऐका, बीडमध्ये ज्योतिताईंच्या मताचं डिवायडेशन व्हावं, ज्योतिताईला मराठा मतदान मिळू नये म्हणून पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडेंनी अनिल जगतापांना उभं केले.
आता विधानसभेला काय दर्शवाय, तुम्हाला काय सांगायचं विधानसभेला? आणि बीडचं कनेक्शन काय? हां, म्हणजे तुमचा गंभीर आरोप आहे हा.
गंभीर आरोप नाही, लोकसभेमध्ये अनिल जगतापच पंकजाताईचे फॉर्म भरताना फॉर्म भरला, लोकसभेत अनिल जगतापांनी पंकजाताईचा प्रचार केला, त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न केला आणि तेच अनिल जगताप आज इथं मी मराठा सेवक आहे म्हणून सांगतात. हे सगळं धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांची शाळा आहे आणि त्या ठिकाणी अनिल जगताप हे बॅकफूटवर गेले होते. जेव्हा लक्षात आलं की मताचं ध्रुवीकरण होत नाही मराठा समाजाच्या,
लोकसभेला अनिल जगताप कोणाच्या बाजूने होते,
पंकजा मुंडेचा प्रचार केला त्यांनी.
आता कोणाच्या बाजूने आहेत?
आता ते सांगतात मी मराठा सेवक आहे. काय ह्याचा मराठा सेवक? हे लोकसभेला मराठा समाजाच्या विरोधात बीजेपीचं काम ह्यांनी केलं, आज त्यांना मराठा सेवक म्हणून घे.
आज मराठा समाजाची भूमिका काय आहे?
मराठा समाज हा आज शांत आहे, संयमी आहे आणि पंकजा मुंडे, धनंजय मुंडे आणि क्षीरसागर यांची उचली घेऊन जे उभा राहिले त्यांना स्वीकारणार नाही.
कोण आहे ते?
कोण म्हणजे तुम्हाला माहिती आहे ना, पंकजा मुंडेच्या धनंजय मुंडेच्या जवळ कोण होतं. दुसरी गोष्ट, आज जे मराठा सेवक म्हणतात, मराठा क्रांती मोर्चामध्ये आपण जे हे केलं होतं काय की समन्वयक निवडले होते, ते अराजकीय होते, बरोबर आहे. तिथं त्याच्यामध्ये डॉक्टरांपैकी डॉक्टर शिंदे होते, तिथं पत्रकारांपैकी वरपे साहेब होते, तिथं वकिलांपैकी ॲडव्होकेट मंगेश पोकळे होते, तिथं CA पैकी कोण होतं, CS Bhandas Jadhav होते. पण या ठिकाणी हे कशामुळं आपण घेतलं होतं की राजकारण होऊ नये, राजकीय रंग लागू नये.
जी.
पण ह्यातला एकच समन्वयक काचा पाठिंबा आहे आणि तो समन्वयक मागच्या लोकसभेला त्यांनी फॉर्म भरला होता, विधानसभेला बी भरला होता. तो समन्वयकाला कोणताही अधिकार नाही समन्वयक म्हणून राहायचा, का तर ते अराजकीय म्हणून होते म्हणून आपण समन्वयक म्हणून स्वीकारलो.
मग आज जे समन्वयक अनिल जगतापांना पाठिंबा देतात त्यांच्याकडे कसं पाहता तुम्ही? ते कोण आहेत?
मला सांगा, कोण अनिल जगतापांना पाठिंबा देणारे?
तुम्हालाही माहिती आहे, तुम्ही पोस्ट केला सोशल मीडियावर.
बळीराम गवते. ऐका ऐका, बळीराम गवते, बळीराम गवते कुणाचा कार्यकर्ता आहे? धनंजय मुंडेचा कार्यकर्ता आहे तो. बळी गवते हा धनंजय मुंडेचा कार्यकर्ता आहे. आज समन्वयक म्हणून मिरवतात. मागच्या ह्याच्यात धनंजय मुंडेचा इथं बीडमध्ये कार्यक्रम कुणी घेतला? बळी गवतेने घेतला ना. त्याच्यानंतर दुसरं जे अनिलदा जगताप म्हणतात हे पंकजा मुंडेचं लोकसभेला काम करत होते. म्हणजे याच्यामध्ये ज्योतिताईंवरचा राग, ज्योतिताई उभा राहिल्या नाही म्हणून आमची बहीण पडली पंकजा, आणि याचा राग धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडेच्या मनामध्ये चालतोय. त्याच्यामुळे हे अपक्ष उभा करून त्यांना पाठिंबा देऊन डिव्हायडेशन करून पुन्हा मराठा समाजाला मान खाली घालवायचं काम धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडेच्या माध्यमातून अनिलदादा जगताप करतात.
मग त्यांना ते कुणी सांगत असतील, मग मराठा समाजाने का जावं त्यांच्या मागणीसारखं, किंवा मग ते कोणाला काय करत असतील मग का जावं?
मराठा समाज जाणार नाही. हे पहा, मराठा समाज त्यांच्या पाठीमागं जाणार नाही. मराठा समाजाचं काय आहे की मराठा समाजाला कोण स्वच्छ प्रतिमेचा आहे, कोण चारित्र्य संपन्न आहे आणि आतापर्यंत कोण सन्मानाने समाजाचा विचार केला आहे. तर याच्यामध्ये मेटे साहेबांनी या समाजासाठी आयुष्य वेचलं आहे आणि मेटे साहेबांनी जे आयुष्य वेचलेलं आहे ते समाजाची उणीव कधीच भरून येणार नाही. आता मला सांगा, ज्योतिताई धनंजय आतापर्यंत राजकारणात कधी दिसल्या तुम्हाला? किंवा आशुतोष भैया कधी राजकारणात दिसले का?
जी. नाही, का वेळ का आली त्यांच्यावर?
ही वेळ त्याच्यामुळं आली की गेली 30-35 वर्ष मेटे साहेब विधान परिषदेवर होते आणि 2014च्या, ऐका ना, हा ना, हा ना, सांगतो ना,
नाही नाही नाही, मेटे साहेबांचा जो काही अंत झाला तो मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बैठकीसाठी जात होता, मग त्याची समाजाने जाण ठेवू नये का, असं काही वाटत नाही का?
हो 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 हो, ऐका ना, ऐका ना, म्हणजे मी तेच सांगतो तुम्हाला की मेटे साहेब हे 30-35 वर्ष विधान परिषदेवर होते आणि त्यांना वाटायचं की आपण जनतेतून निवडून यावा.
जी
हां, मग मागच्या 2014ला अल्पशा मताने पराभव झाला.
जी
मग साहेबांची खंत होती, ताईसोबत सदा दाखवायचे, ते आमच्यासोबत म्हणून दाखवायचे ना की मला एकदा जनतेतून निवडून यायचं आहे.
जी जी.
हे बऱ्याचदा स्वतः साहेब म्हणून दाखवायचे. आणि दुर्दैवी साहेबाचा अंत झाल्यामुळं ताई ह्या फक्त साहेबांची इच्छा होती की जनतेतून निवडून यायचं, ती इच्छा पूर्ण करण्यासाठी ताई लढतात, संघर्ष करतात. आणि आपली माय लढत असताना तिला पाठबळ मिळावं म्हणून आशुतोष भैया असतील आणि आम्ही सगळे कार्यकर्ते त्यासाठी प्रयत्न करतो. शेवटी कितीही केलं तरी मला सांगा, एखादं कुटुंबातला करता माणूस गेल्याच्या नंतर ते कुटुंब वाऱ्यावर पडतो.
नाही, आज समाज कोणाच्या पाठीमागे आहे?
हे पहा, समाज प्रत्यक्ष ताईच्या पाठीमागे आहे.
जी.
कारण काय की आज त्यांच्या कुटुंबाला आधाराची गरज आहे आणि समाज नक्की तो आधार देईल.
विद्यार्थी आघाडीचा नेता आहे प्रशांत डोरले, विचारतो फार पूर्वीपासून म्हणजे जेव्हापासून मेटे साहेब होते तेव्हापासून तू सोबत होतास. आज काय परिस्थिती आहे, समाजाची काय भूमिका आहे, ताईंसोबत कोण लोक आहेत का, कोणी त्यांना राजकारणामधून खाली खेचण्याचं काम करतात, काय प्रश्न?
राज्यात एकमेव संघटन असेल की ज्याचा नेता गेल्यानंतर त्याचा खाली जे सैनिक आहेत ते आजही दग धरून आहेत. डॉक्टर ज्योतिताई विनायकराव मेटे साहेबांनी ज्या पद्धतीनं हे सगळं संघटन चालवलं आहे, जे शिवसंग्रामी सैनिकांना जपलं आहे, ते अक्षरशः आम्हाला क्षणोक्षणी साहेबांची आठवण करून देणार आहे. त्यामुळं मला तरी वाटतं की अखंड समाज, एकमेव मराठा समाजात नव्हे तर सर्व समाज, सर्व जाती, मायक्रो OBC, OBC, मुस्लिम, दलित, आमच्याकडं नावं घेण्यासारखे लोक आहेत प्रत्येक समाजातले की ज्यांनी प्रत्यक्षरित्या आज ताईसोबत आहेत. ताईच्या निवडणुकीमध्ये प्रत्यक्षरित्या उतरून मीच उमेदवार आहे ह्या भूमिकेने ते लढत आहेत. आमचे कोकणे साहेब आहेत, ढोकणे साहेब आहेत दलित समाजाचे, आमचे गवळी आहेत, म्हणजे असे मायक्रो समाजातले एक एक माणूस आहे आमच्याकडं आणि तो स्वतः मी उमेदवार आहे ह्या भावनेने लढतोय.
तुम्ही मायक्रो समाजातल्या लोकांचा या ठिकाणी उल्लेख करताय, मात्र मराठा समाजातले लोक तुमच्या विरोधामध्ये आहेत, हे कसं शक्य आहे? म्हणजे कसं वाटतं हे सगळ्या परिस्थिती पाहून तुम्हाला कसं?
नाही नाही नाही, स्वर्गीय मेटे साहेबांची भूमिका होती की सर्व समाजाला एकत्रित बांधण्याची. शिवसंग्राम हा सर्व समाजाला घेऊन चालणारा पक्ष आहे आणि शिवसंग्राम हे परिवार आहे. इथं लहान लेकरू, मोठा मुलगा असं काही नसतं, त्या पद्धतीनंच आम्ही इथं जमतो. इथं एक सगळा समाज, सर्व परिवार, OBC, Maratha, आम्ही ताटाला ताट लावून जेवणारे माणसं आहेत. त्यामुळे आम्ही कुणातही आमच्यात मतभेद नाही आहेत आणि आम्ही सर्वजण ताईला विधान भवनामध्ये पाठवल्याशिवाय शांत बसणार नाही आहेत.
जी. खरं तर इथं काही मुद्दे उपस्थित करण्यात आले, म्हणजे लोकसभेचे या ठिकाणी दाखले देण्यात आलेले आहेत. लोकसभेला आता जे मराठा समाजाचे किंवा मग मराठा सेवक म्हणून जे आहे ते निवडणुका लढवतात ते आत्ता या ठिकाणी उमेदवारी लढतात. लोकसभेला मात्र इथं भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीच्या बाजूने होते.
आज जे आहे ते या ठिकाणी अपक्ष निवडणूक लढवतात. मागच्या काळामध्ये ज्योती मेटेंना उभा राहू द्यावं किंवा मग उभा राहिलं तर डिवायडेशन होईल, मी पराभूत होणार नाही, जिंकून येईल, अशी सगळी गणितं मांडली होती. अनिल जगतापांवर गंभीर आरोप या ठिकाणी पदाधिकाऱ्यांनी केलेला आहे की अनिल जगतापांना धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांनी पुरस्कृत करून उभा केलेला आहे. कसं हे सगळं राजकारण आहे, आपण पाहतोय उघड्या डोळ्यानं. अलीकडच्या काळामध्ये राजकारणामध्ये येत असताना किंवा मग राजकारणामध्ये पुढे जात असताना अनेक गोष्टींना सामोरं जावं लागतं. अशी सगळी परिस्थिती विधानसभा निवडणुकीमध्ये आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये कोण कोणाचा, कोण कोणाचा आणि कोण विधानसभेमध्ये जाणार ही सगळी परिस्थिती आपल्याला पाहावं लागणार आहे. कॅमेरा पर्सन अनिल धायगुडेंसह मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra News, Beed.